जर चांगला असता तर मी कधीच काही केलं नसतं, हे मला माहिती आहे, कारण मी माझंच बघितलं असतं फक्त. इतकं चिल घेतलं ना, खड्ड्यात गेलं सगळं. म्हणजे कोणी काही पण बोललं, कोणी टोमणा जरी मारला ना, तिकडे का नाही राहत, तर मी पुण्यामध्ये जॉब करते भाई, मी इथे जॉब करून जेवते, पोट भरते, माझं सगळं सांभाळते. आम्ही दोघं नवरा बायको. किंवा इन जनरल लाईफमध्ये ठीक आहे ना, असं त्यांच्याकडनं कधी नसतं, कधीच विचारत नाहीत त्या. Hi guys, welcome to my channel. तर मी आली आहे सासरवरून पुण्याला घरी. आता सगळे विचारतात की तू तिकडे का नाही राहत, तर मी पुण्यामध्ये जॉब करते भाई, मी इथे जॉब करून जेवते, पोट भरते, माझं सगळं सांभाळते. आम्ही दोघं नवरा बायको, म्हणून आम्ही तिकडे राहत नाही, इकडेच राहतो. सो इथे मोस्ट इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट असं कारण आहे की आम्ही तिकडे राहत नाही, आम्ही पुण्यात राहतो. आणि मी जास्त माहेरी दिसत असेल तर माझं माहेर पण पुणेच आहे. So you can understand. So आता आपण मारूया गप्पा काही ज्या सासरकडच्या आहेत आणि ज्या मला कमेंटमध्ये कमेंट्स केलेल्या काही लोकांनी, सो त्याचे काही आन्सर पण तुम्हाला भेटतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारे प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आज आहे मी पुण्याच्या घरी. तर सासरीवर सासरवरनं माहेरी आली आहे फायनली आणि मस्त सुखाची झोप घेतली आणि त्याच्यानंतर आता आवरणार आहे. आज आहे संडे, तर मस्त नवऱ्याला घेऊन जाणार आहे बाहेर. तर तुम्हाला सांगते, मी सासरी गेली ना, काय माहिती कुठला बर्डन येतो माझ्यावर, माझं सगळं तोंडाचं सुकल्यासारखं होऊन जातं, हातपाय दुखतात, सगळंच दुखतं. <laughs> माहिती नाही का, बट मस्त झोप घेऊन उठली आहे आता. आदित्य गेला आहे खाली चिकन आणायला. आता आज आम्ही बनवणार आहे चिकन आणि त्याच्यासोबत बाहेर जाणार आहे जरा. तर आवरते, आदित्य आलाय, पहिले आवरते, आवरून घेते. बघा माझा अवतार. तुम्ही मला बघायला नाही आले.
अरे सगळीकडे बघायला आलतो मी. मी इकडं बा बाथरूममध्ये बघितलं, वॉशरूमच्या तिथं बघितलं, हॉलमध्ये बघितलं आणि त्यानंतर ना बेडरूममध्ये फक्त डोकावून बघितलं, अंडी काढून ठेवली. म्हणलं नंतर ना बघायला यावं म्हणलं. येडी पचका करून घेतली.
मला वाटलं आता लागलं तू चिकन धुवायला, आता तू नाही येत मला शोधायला.
नाही नाही.
गाईज, मी लपले होते, आदित्य आला म्हणून, आणि ना तो मला शोधला, पण मला वाटलं त्याने मला शोधलंच नाही आणि मीच बाहेरून आले. <laughs> माझा नवरा आजारी आहे.
दमलो मी दमलो,
हे का? बस बस बस.
गळून गेलो.
तर तुम्हाला सांगितलं होतं असं, आता मी बाहेर आली आहे. जेवण काय जेवण नाही केलं मी, नाही केलं मी, फक्त सूप पिले चिकनचं, चिकन बनवलं, सूप पिले, आधी जेवला. आणि आता आम्ही इथे रेसकोर्सच्या इथे आलो होतो, व्हिडिओ वगैरे काढले. आता आम्ही चाललो एफ सी रोडला. माझ्या नवऱ्याला लय घाई आहे कारण त्याला झोपायचंय परत.
बोल की रे.
तर आता एफ सी रोडला निघालोय आम्ही माझ्या मोबाईलला नवीन कवर घ्यायला. जसं की तुम्हाला माहिती आहे सोलापूरमध्ये कवर भेटले नव्हते आणि तुम्हाला सांगते माझ्या मोबाईलमध्ये इतके छान फोटो व्हिडिओ येतात आहेत की दिल खुश हो गया, एक लाख रुपये घालवून. सो गाईज, आम्ही आलोय पुण्यात फायनली कवर घ्यायला, तुम्हाला जसं सांगितलं होतं तसं. तर दादाच्या शॉपमध्ये दादाने सोलापूरवाला व्हिडिओ बघितलाय आपला <laughs> आणि ओळखलंय.
आल्या आल्या म्हणला तो की सोलापूरवरनं कवर घ्यायला आला इथं.
<laughs> आम्ही पुण्यामधून सोलापूरला गेलेलो. ओके, असं आहे का? नको ना असं.
इलेव्हनचे तसले मी आणून टाकले, चार पाच आणून टाकले, पण एक पण वापरले नाही.
सो गाईज, हा असा मला आवडलाय, पिंक कलरचा आहे. मी तुम्हाला नंतर माझा पिंक कलर दाखवेल. तर हा चूज केलाय मी आणि हा नको वाटतो, नकोय, हाच एकच घेऊया.
ठीक आहे,
हा
चालेल.
या परत.
या परत या.
<laughs> हा हम्म
त्या दुकानाचं दुकानाचं नाव सांग. एफ सी रोडला आल्यानंतर ना मोबाईलचे जे मटेरियल मिळतं त्याच्यामध्ये प- पहिलीच एंट्री करायची, सेकंड नंबरचं शॉप आहे,
हा हो. Guys, Sai mobile Sai mobile shoppe F C रोडला आहे, सेकंड नंबरचा शॉप आहे.
Sai mobile shop.
तर इथे मी कवर घेतले, खूप छान छान कवर आहेत आणि मला खूप आवडलं आहे आणि तो आपल्याला ओळखतो पण. सो खूप कमी रेटमध्ये छान छान कवर भेटतात, तर नक्की व्हिजिट करा.
चलो.
ॲडव्हर्टाईज पण झाली. <laughs> प्लीज आले मी घरी आणि तुम्हाला सांगते, माझ्यासारखी बायको भेटायला ना नशीब लागतं आणि आदित्यने ते नशू नशीब मिळवलंय. म्हणजे बघा, फक्त मोबाईलला एक कवर घे घेण्यासाठी आम्ही एफ सी रोडला गेलो होतो आणि एफ सी रोड म्हणजे साधंसुधं नाही, तिथे खूप फॅशनेबल कपडे असतात. तर आणि कवरसुद्धा ए ए वन असतात सगळे, ए वन. तर मी फक्त एक कवर घेतला आहे आणि शॉपिंग न करता घरी आली आहे. म्हणजे बघा माझ्या नवऱ्याचं नशीब. <laughs> हा नशीब.
वरडून आणलंय.
हा ओरडून नाही, ओरडून नाही. माझा नवरा मला म्हटला आता शॉपिंग करू नको, आता मला झोपायचंय, प्रत्येक संडेला तू घरी असशीलच आणि मी पण असेल, तर पुढच्या संडेला येऊ, नाही तर त्याच्या पुढच्या येऊ आणि मग तुला काय शॉपिंग करायची ते करू. आणि माझ्याकडे आता भरपूर कपडे आहेत, त्यामुळे मी शॉपिंग टाळली. म्हटलं नको जाऊ दे, कशाला माझ्या नवऱ्याला इतका त्रास द्यायचा. तुम्हाला काय वाटतंय मंडळी, कमेंट करा. <laughs> तर गाईज, कवर भेटला माझ्या मोबाईलला. तर फायनली माझं जे अडलेलं काम होतं ते झालं आहे. तर सासरवरनं आले, मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या की तुझी सासू किती बोलतीये किंवा तुमच्यात भांडणं होती ना. भांडणं नव्हती, कसं होतं माहिती आहे का, माझं एकच म्हणणं आहे की जर तुमच्या मुलाला किंवा माझ्या नवऱ्याला त्रास होतोय तर कुठलीही आई साहजिक विचारणार ना, बरं आहे का तुझं, किंवा काय चाललं आहे मग, किंवा इन जनरल लाईफमध्ये ठीक आहे ना, असं त्यांच्याकडनं कधी नसतं, कधीच विचारत नाहीत त्या. ठीक आहे, त्यांना भलेही मनात वाटत असेल, बट आपल्याला थोडी समोरच्याच्या मनातलं काही कळत असतं. तर माझं हेच कायम शिकायत आहे किंवा होती की तुम्ही विचारत नाहीत. मग काही पण असू द्या त्या गोष्टी, कुठल्या पण असू द्या. तुम्ही सगळ्यांनी बघितलं ऑपरेशन झालं तेव्हा पण काय सिच्युएशन होती. बरं ठीक आहे, तिकडे पण काहीतरी प्रॉब्लेम असतील जे त्यांनी सांगितले, पण ॲटलिस्ट तुम्ही एक कॉल करू शकता ना. किती पण प्रॉब्लेम असेल तरी तुम्ही एक फोन करून विचारू शकता की ऑपरेशन झालं का. ॲटलिस्ट इतकं तरी करू शकत होत्या. जरी तुम्हाला ऑपरेशनच्या दिवशी यायला नाही जमलं, काहीतरी प्रॉब्लेम झाले, पण एक फोन कॉल तर माणूस करूच शकतो. कारण इतकं इम्पॉर्टंट गोष्ट एखाद्याच्या लाईफमध्ये घडतीये तर आपण त्याला कॉलवर तरी दोन शब्द बोलू शकतो. ॲटलिस्ट त्याच्याशी नाही, जो सोबत आहे त्याच्याशी तरी बोलू शकतो, विचारपूस करू शकतो. आमच्याकडे करतात, आमच्याकडे काय सगळ्यांकडे करतात की असं काही मोठं झालं आहे तर एखादा फोन कॉल करून बरं आहे, बरं आहेस का. आता माझे मावशी काका पण भेटायला आलेले, माझ्या मामांनी मला चार वेळा कॉल केला की बरं आहे का, कसं आहे, झालं का ऑपरेशन. ऑपरेशन झालेल्या दिवशी कॉल केला, ऑपरेशनच्या दोन दिवसानंतर कॉल केला, डिस्चार्ज भेटल्यानंतरसुद्धा कॉल केला त्यांनी. आणि याच्या घरच्याचा एकाचासुद्धा फोन आलेला नाही, ना त्याच्या मावशीचा आला, ना त्याच्या मामाचा आला, ना आईचा आला, ना भावाचा आला, ना बहिणीचा आला. तर कुणाचाही कॉल आला नाही, कसा आहे, बरा आहे का, हे ते काहीच नाही. तर हेच मनात आहे की तुम्हाला काहीच वाटत नाही. माझे आजी बाबा थकले ते तरीसुद्धा ते भेटायला आले होते. हां, स्वतः भेटायला आलेले. परत प्रत्येक वेळेस कॉल केलेला तर तेव्हा त्यांनी विचारपूस केलेली. म्हणजे असं मनाला लागतं ना की एका साईडचे सगळे व्यवस्थित बघतात, ते बघतात म्हणजे इन the sense ते काही पैसे देत नाही आहे. वैश विषय पैशाचा नसतो कधी. कधीतरी ना माणसाला मनातून वाटतं की तुम्ही विचारा, असं अस असं नसतं की सगळे पैसे देतात ते किंवा ते आले त्यांनी काय काय आणलं, हे नाही आहे. माणसाला भावना इम्पॉर्टंट आहे. एखादा माणूस खचला आहे आणि त्याला धीर दिला, दोन शब्द प्रेमाने बोलला तरी तो वरती येत असतो. इतकंच आहे, बाकी काहीच नाही आहे. सो एका साईडचे असे आहेत की सगळे विचारपूस करणारे, दुसरी साईड अशी आहे की काहीच नाही, आले तर या, गेले तर जा, असं आहे. असं आता गेली होती मी, तर मला ना देवाला जायचं होतं, कारण एक वर्षापूर्वी आदित्यचा जॉब जाणार होता. तर तेव्हा त्यांच्या खंडोबाची यात्रा होती, प्लस त्यांच्या देवाचा कार्यक्रम होते. तर तेव्हा गेलो नाही, कारण जर आदित्यने सुट्टी घेतली असती तर त्याचा जॉब गेला असता. इतकी सिच्युएशन बेकार होती. आणि माझं लग्न झाल्यापासून इतकं बेकार सिच्युएशन आहे त्याच्या जॉबची, तुम्हाला सांगते. लग्नाच्या आधी चांगला जॉब होता, कोविडच्या आधी तो स्कूलमध्ये टीचर होता आणि त्याला पेमेंट पण चांगला यायचा, की त्या असं हे नव्हतं की नाही का कमी पडतं आहे काही, असं काहीच नव्हतं. खूप चांगलं त्याला पेमेंट भेटायचा. कोविड आला, त्याच्यानंतर लग्न झालं, त्याला जॉब नव्हता. मी एकटी जॉब करायची. मी कसा जॉब केला, मी किती त्याच्यासाठी कष्ट केलेले आहेत हे माझं मला माहिती आहे. मी बारा तास ड्युटी केली आहे, मी एक टाईमच टिफिन घेऊन जायचे. लग्नानंतर ना मी इतके कष्ट केलेत लग्नानंतर ना, मी ज्या कंपनीमध्ये आहे लागली मी लग्नानंतरनं एक वीस दिवसा पंचवीस दिवसानंतर मी जॉब शोधला आणि मी जॉब केला. तर ती कंपनी इतकी चांगली आहे, त्यांनी मला त्यांना कळलं माझी सिच्युएशन, त्यांनी मला माझी ड्युटी होती त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा ड्युटी ॲडजस्ट केली. ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी मला सांगितलं तू तिथे जा आणि तू कर. म्हणजे त्यांनी मला खूप सपोर्ट केला. एच आर लोकं असतील, तिथले जितके पण लोकं आहेत त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला. मा मी ज्या सेंटरमध्ये होत्या, माझ्यासोबत ज्या मॅडम होत्या त्यांनीसुद्धा मला खूप सपोर्ट केला की नाही का माझं घर माझ्यावरच चालतं आहे, अशी सिच्युएशन होती त्यावेळी. ती आत्तापर्यंत लास्ट इयरपर्यंत असं होतं की नाही का येतं आहे तितक्यात भागवायचं बास, इतकंच होतं ना, एक्स्ट्रा काही राहत होतं ना, कुठलं एन्जॉयमेंट ना कुठलं काही, काहीच करता येत नव्हतं, काहीच. आणि जर आम्ही काही केलं तर लगेच तिकडनं ऐकायला यायचं की पैसे बचत नाही करत आहेत, पैसे उडवतात आहेत. अरे पैसे तितके यायला तर पाहिजे ज्याच्यातून बचत करेल माणूस. म्हणजे लाईफ जगायचीच नाही. जसं तुम्ही त्या काळात जगलात तसं तुम्हाला असं वाटतं की आम्ही पण त्या काळासारखं आत्ता जगायचं. आणि आत्ताचं हे बघता, वातावरण बघता कोणी नाही जगत तसा. बरं, जगत जरी असेल तरी त्यांचं त्यांना तितकं पाठबळ पण असतं. म्हणजे इतके प्रॉब्लेम्स आणि इतक्या ह्याच्यातून मी हे झाली आहे ना, तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर ना मी आजारी पडले, जे की तुम्हाला माहिती आहे माझा आजार. तर त्याच्यामुळे ना मी माझं ना सगळं इथे गेले. तर आता मी देवाला गेली होती, मला देवदेव करायचे होते, कारण माझ्या मी कुठून कुठे गेले, माझ्या नवऱ्याचा जॉब जाणार होता, तर तो वाचला देवाच्या कृपेने. मी देवाला बोललेली, देवा मी ह्या वर्षी नाही येते, पण मी पुढच्या वर्षी नक्की येणार तुमच्या दर्शनाला आणि ह्या वेळेस मला माफ करा. तर त्या त्या वर्षीचं ह्या वर्षी मी कंप्लीट केलं आहे आणि देवाला जाऊन आले, खंडोबाला, तुळजापूरला. आता खंडोबाची यात्रा आहे तेव्हा पण परत जाणार आहे मी. तर देवामुळेच खरं तर चांगलं झालं आहे. आदित्यचा जॉब चांगला चालू आहे, माझं पण सगळं चांगलं चालू आहे देवाच्या कृपेने आणि त्या देवाचा आशीर्वाद असाच राहू देत. सो व्यवस्थित आहे सगळं. कसं असतं माहिती का, व्यवस्थित असताना तुम्ही चांगले बोललात तर झालं असं नसतं. जेव्हा माणूस अडचणीत असतो तेव्हा तुमची खरंच गरज असते. बरं, तुम्ही पैसे देऊ नका, मी पैशांच्या कधीच ह्याच्या नसते, कारण जे असेल ना ते आपल्या हिमतीचं असावं. माझा असा मोटिव्ह असतो की मी दुसऱ्यांसाठी काहीतरी करावं. मी माझ्या फॅमिलीसाठी करते, मी माझ्या मम्मी पप्पासाठी करते, कारण ते माझं कर्तव्य आहे. माझा भाऊ जर चांगला असता तर मी कधीच काही केलं नसतं, हे मला माहिती आहे, कारण मी माझंच बघितलं असतं फक्त. पण जर माझा भाऊ काही करत नाही आहे तर करणं माझं भाग आहे, हे मला करावंच लागणार. तसं दुसऱ्या बाजूला तसं नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं मस्तपैकी आहे, तर मी तिकडे जास्त लक्ष देत नाही आहे. लोकांना वाटत असेल की हां तिकडे लक्ष देत नाही म्हणून ते लोकं असे वागतात ते, पण तुमचं सगळं ठीक आहे ना. जर तुमचा काही एखादा वीक पॉईंट असता तर मी पण विचार केला असता की बाबा नाही, मला इकडे आणि तिकडे दोन्हीकडे बॅलन्स करायला लागत असेल. बरं, माझी परिस्थिती अशी नाही की मी दोन्हीकडे पण बॅलन्स करू शकत. तुमच्याकडे सगळं व्यवस्थित असताना जर तुम्ही दोन शब्द गोड बोलू शकत नाही तर काय उपयोग माणसांचा, असं होतं. सो मी ना आता सगळं let go केले. मला कुणाची काहीच गरज नाही, मला कुणाचं काही सिंपती पण नको, कुणाचं काही पण नको, काहीच नको आहे. मला जे देवाने दिलं आहे ते भरपूर दिलं आहे. देवाच्या आशीर्वादाने माझ्याकडे माझी फॅमिली आहे जी मला विचारते वेळेत. तुम्हाला सांगते, कधी कधी असं पण असतं ना, आपल्याकडे सगळं काही असताना की समोरचा माणूस ना आपल्याला आपल्याला विचारतो की तुला काय पाहिजे असेल तर सांग, मी आहे. मी आहे ह्या शब्दात खूप काही असतं. जे माझे मम्मी पप्पा करतात, काही नाही आहे त्यांच्याकडे, काहीच नाही आहे, तरी पण इतका सपोर्ट करतात ते. माझी मावशी माझी मावशी ती माझे काका पी एस आय होते. सो माझ्या मावशीच्या घरी मस्त आहे, छान आहे, ओके ओके म्हणजे खूप छान आहे. सो माझा सपोर्ट सिस्टीम आहे ती की जर मला कधी मी अडचणीत पडले आणि मला लागलं काय पैशांची गरज किंवा सहानुभूती, प्रेम तर खूप येते, खूप देते ती. पण जर कधी लागलं ना तर ती माझ्या वेळेला कायम हजर असते आणि ती असणार. सो मला काहीच टेन्शन नाही आहे की मी कधी कुठल्या अडचणीत पडले तर मी हो मला कोणच नाही आहे. सो मला सगळे आहेत, मला कुणाचं काही घेणं देणं नाही आहे. आता मी सासरी जाणार आहे तेवढे दिवस नीट राहायचं. कोणी किती टोमणे मारू, कोणी काही पण बोलो, त्याच्या त्याला प्रतिउत्तर करायचं नाही. माझा नवरा मला जाताना सांगतो, बघ आता वर्षाने तू जाणार आहे, तिथे तुला टोमणे भेटणार आहे, मनाला लागून घेऊ नको. बरं माझ्या मनाला लागलं ना माझ्या इथे जातं आणि मग मी सगळं तोंडातनं बाहेर काढत असते. ही माझी खूप घाणेरडी सवय. सो मी ह्यावेळेस इतकं चिल घेतलं ना, खड्ड्यात गेलं सगळं. म्हणजे कोणी काही पण बोललं, कोणी टोमणा जरी मारला ना, हां चला मारा, काही फरक पडत नाही आहे, काहीच फरक पडत नाही मला आता. सो तुम्हाला वाटत असेल की किती बोलतात ते आणि ही नाही का शांत आहे. सो मी इथूनच काढले, जितकं आपलं काम आहे तितकं करायचं आणि आपलं माघारी यायचं. जितकं ते बोलतात आहेत गोड तितकं गोड राहायचं, नाहीतर नाही. पण ते चांगले राहतात. त्यांचं कसं आहे माहिती आहे का, तिथे गेलं ना ते छान राहतात. त्यांना वाटतं इकडे आलं ना की त्यांना सारखं कॉल करून अपडेट द्यावे, कॉल करून सगळ्या सा सगळ्या गोष्टी सांगाव्यात आणि प्रत्येक वेळेस यांनी कॉल करावं आणि यांनी गोड राहावं, यांनी गोड गोड बोलावं, मग ते पण गोड बोलतात. सो ठीक आहे ना, काय जातं आहे गोड बोलायला. आपल्या मनात आपल्याला किती वाईट वाटलं, आपण कुठल्या सिच्युएशनमधून आलो, आपण कुठले प्रॉब्लेम्स फेस केले, हे आपले प्रॉब्लेम होते, त्यांचे नव्हते. सो सोडून द्यायचं सगळं. आपण आपण एकटं आहे ना. सो आपण जसं शेजारच्या सोबत त्याला त्या आपले प्रॉब्लेम थोडी तो शेअर करणार आहे, पण आपण त्याच्याशी गोड बोलतोच ना. सो तसं आता मी असं ठरवलं आहे, कोणी नाही विचारलं काही नाही केलं तरी आपण आपलं नीट राहायचं, विषय संपला, let go. आणि काहींना वाटतं की तिथे जाऊन उभी राहते, अरे एक वर्षानंतर गेली आहे, किचनमधलं काही माहीत नाही, काय करणार आहे. प्लस सोलापूरचं बन जेवण बनवायची पद्धत अगदी वेगळी आहे, माझी खूप वेगळी आहे. सो त्यांचं ना मी जर माझं काही करत असेल तर त्यांचं काही ना काही मधी ॲड होतं. सो मग ते इकडचं नाही राहत तर तिकडचं नाही राहत आणि मग माझ्या टेस्टचा सगळा पचका होतो. म्हणून मी फक्त त्यांचं बघत असते, चपाती वगैरे लाटते, भांडे वगैरे घासते, जे जे वरचे वरचे काम आहेत ते मी करत असते. तर तुम्हाला वाटतं उभी राहते नसते, असं काही नाही आहे, करते मी पण, फक्त मला सांगायला लागतं, सांग का मी आहे. सो असं होतं सगळी जर्नी सासरची.
तशा त्या आता माझं ना दोन मतं आहेत, त्यांना इकडे पण आहेत आणि इकडे पण आहेत. त्यांना तशा खूप चांगल्या आहेत नॉलेज देण्याबद्दल, किंवा त्यांना असं वाटतं यांनी सगळं स्वतःच्या हिमतीवर उभं करावं, यांनी यांनी सगळं यांचं यांचं बघावं. आता मी ठरवलं आहे सगळं आपलं आपल्यालाच करायचं आहे, पण मला इतकीच अपेक्षा आहे की त्यांनी प्रेमाने दोन शब्द बोलावेत आणि कधी अडचणीत आलो तर विचारावं, कसे आहेत तुम्ही, बरे आहेत का, मग काय झालं, मग काय केलं. मदत नका करू भलेही, फक्त दोन शब्द विचारा, इतकंच माझं म्हणणं आहे. नाही तर माझ्या मनात आता काहीच नाही आहे. मला कोणाशी काही बोलायचं नाही, ना कोणाशी वाद घालायचा, तुम्ही असं केलं तुम्ही तसं केलं, असं पण काही बोलायचं नाही आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना मंडळीला माहीत नाही आहे की अजून काही गोष्टी आहेत की त्याच्यावरनं आम्ही जात नाही, आम्ही जास्त कनेक्टेड नाही आहे. खूप असं असतं की ते सांगायचं नसतं आणि त्याच्यामुळं सांगत नाही. बरं जाऊ द्या, झाल्या गप्पा. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि मी ना खूप गडबडीत हे शूट केले, पण मी खूप बडबड मारली याच्यात खूप. मी ना मी काही काही वेळेस इतक्या संत महंतांसारख्या गप्पा मारत असते. मी लॅबमध्ये जरी असेल माझ्या कलिगसोबत तर त्या खूप समजूतदार आहेत आणि मी इतकी बालिश, इतकी चाइल्डिश आहे, सारखी काही ना काही मस्ती मजाक करत असते. तर एखादा टॉपिक निघाला आणि मी जर अशा गोष्टी मोठ्या माणसांसारख्या बोलायला लागले ना की मग त्यांना वाटतं अरे हिच्यात कुठलं भूत शिरलं आहे. <laughs> सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारे कमेंट्स करा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.